नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पायाभूत चाचणी इयत्ता चौथी विषय गणित सराव प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका 30 गुणांसाठी आहे. प्रत्येक प्रश्नासाठी 1 गुण आहे. 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर. ब प्रश्न, पट्टीच्या सहाय्याने 5 सेंटीमीटर लांबीची रेषा काढायची आहे. क, चित्रात एकूण किती रुपये आहेत? 100 रुपयाची एक नोट आहे, 500 रुपयाची एक नोट आहे आणि 50 रुपयाची एक नोट आहे, 650. खालील आकृतीचे नाव लिही. चौरस. एका टोपलीत 6 आंबे तर अशा 3 टोपल्यात किती आंबे? 6 गुणिले 3 18 आंबे. प्रश्न क्रमांक 2 अ, खालील संख्या विस्तारित रूपात लिही. 700 अधिक 0 अधिक 5. ब प्रश्न, खालील संख्या चढत्या क्रमाने लिही. लहानाकडून मोठ्याकडे संख्या लिहायची आहे. 211, 215 आणि 217. क प्रश्न, लहान मोठी संख्या ठरवण्यासाठी योग्य चिन्हांचा वापर करायचा आहे. 423 723पेक्षा लहान आहे. ड, बेरीज कर. 125 अधिक 144 वजाबाकी कर. 674 वजा 242. बेरीज आणि वजाबाकी अतिशय सोपी आहे, विद्यार्थ्यांनी व्यवस्थित करायची आहे. प्रश्न क्रमांक 3 अ, एका बाहुलीची किंमत 8 रुपये तर अशा 5 बाहुल्यांची किंमत किती? 8 गुणिले 5 40. 7चा पाढा तयार कर व लिही. 7चा पाढा लिहायचा आहे. क, दिलेल्या संख्येच्या पुढील 3 संख्या लिही. 399, 400, 401, 402. ड प्रश्न, खालील संख्या अंकात लिही. बेरीज करायची आहे. प्रश्न क्रमांक 4 अ, दिलेल्या अंकाचा वापर करून 3 संख्या बनव व लिही. 945, 449. व्हिडिओ फास्ट होत असेल तर व्हिडिओ स्टॉप करून व्यवस्थित उदाहरणांचं वाचन करा. क प्रश्न, खालील बेरजा कर. 3 बेरजेची उदाहरणं दिलेली आहेत, व्यवस्थित उदाहरणे सोडवायची आहेत. यानंतर प्रश्न क्रमांक 5 अ, लहान व मोठी संख्या ठरव. संख्या दिलेली आहेत, लहान संख्या 231, मोठी संख्या 312. ब प्रश्न, लांबी मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते प्रमाणित एकक वापरतात? तर लांबी मोजण्यासाठी मीटर हे प्रमाणित एकक वापरतात. पर्याय क्रमांक 2ला गोल करायचा आहे. विस्तारित रूपावरून संख्या लिहा. 459 उत्तर असणार आहे. ड प्रश्न, अधोरेखित संख्येची स्थानिक किंमत 40 आहे. खालील संख्या उतरत्या क्रमाने लिहा. मोठ्याकडून लहानांकडे संख्या लिहायच्या आहेत. प्रश्न क्रमांक 6 अ, कपाटात गाण्यांची 3 पुस्तके, गोष्टींची 21 पुस्तके व चित्रांची 14 पुस्तके आहेत तर कपाटात एकूण पुस्तके किती? ब प्रश्न, अजितकडे 257 रुपये आहेत, त्याने मनोजला 150 रुपये दिले तर अजितकडे किती रुपये उरले? वजाबाकी करायची आहे. क प्रश्न, एका सप्ताहात 7 दिवस तर 4 सप्ताहात किती दिवस? 7 चौक 28 दिवस. ड प्रश्न, चित्र बघ व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे दे.
खाली एक चित्र दिलेलं आहे, त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. 500 रुपयाची एक नोट आहे, 200 रुपयाच्या सॉरी 100 रुपयाच्या दोन नोटा आहेत, 50 रुपयाची एक नोट आहे आणि 1 रुपयाचे कॉईन 6 आहेत. 500 रुपये व 50 रुपये मिळून किती रुपये होतील? 550 रुपये होतील, 550. 100 रुपयाच्या दोन नोटा म्हणजे किती रुपये? 200 रुपये. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील. तसेच आपल्या चॅनलची प्लेलिस्ट पहा.